हातच नाही लावत ना मी आता, हातच नाही लावत ना स्वयंपाक करायला लावत ना भांडे घासायला लावत. घेऊ दे टोले तिले आता. सुट्टी काढली ना 8 दिवसाची. काढ काढ सुट्टी काढ ना तू कामं करायसाठी. माजली होती मी धंदा करू लागतो, भलेच माझ्या डोक्यावर बसली होती सून. पाय बरं रिंकू बी गेली. काय आहे घरी चालू, कसं आहे काय आहे, जाऊ दे, काही लोट घेत नाही मी आता. करू दे ते आपल्या आपल्या गोष्टीला सामना. आई झाला काय स्वयंपाक? चिंते आले की तू क्लास करून? थांब ना, वहिनी करून राहिली ना, आता एकटीला वेळच लागते करायला. आई अर्धा घंटा देतो मी मित्राच्या घरून, तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, मग अजून मला बाहेर जावं लागते मीटिंगसाठी. ठीक आहे चिंते, जाय तू, अर्ध्या घंट्यात सगळंच होते. नाही त्या वहिनीन केला मी करीन. मस्त आंबे आणले ना, आंब्याचा रस करू म्हटलं. किती दिवसाचा चांगला आंब्याचा रसच नाही खाल्ला चिंते. आणि तू गावाला जायच्या पहिले मय मन होतं तुला एक आंब्याचा रस खाऊ घाला म्हणून, मग काय चालला तू पेपरसाठी उद्या. आई एकदम मस्त, जाय कर मस्त आंब्याचा रस कर आई. पाणी नको टाकू, नाही तर तुला पहिले सवय होती मस्त गुटल्या धूस ते फत्र धूस. आता बिना पाण्याचा करशील तर कर रस, नाही तर मग मला नाही पाहिजे आई. चिंता बेटा, तो काळ गेला आता. आता फक्त घट्ट घट्ट आंब्याचा रस बस, बिना पाण्याचा. जाय तू, तू तिकून आला की तुला मस्त आंब्याचा रस भेटेल. आज तर पण मजाच आहे जेवण करायची. 5 मिनिटं थांबतो, झालं काय, नाही तर डायरेक्टच घुसून जातो स्वयंपाक खोलींदी. हातानच करतो आंब्याचा रस. कुठे वय लागतं तिच्या, बोलत नाही मी जास्त तिच्यासोबत, बस कामापुरतं. पाहून येऊ काय, रस करायला टाइमच लागते ना. पाहूनच येतो काय करून राहिली तर. तरी आवाज देऊ, सविता व काय करतो सविता, सविता व. ओवी ओजस जमलं ना आता? आता मस्त आंबे खा. आजीले काय वाटलं, माय भरोशावर सोडलं एकटीच, आता हे सगळंच टोले घेते. मी नाही स्वयंपाक करत, बस आंबे खाल्ले की चाललो आम्ही बाहेर मार्केटले. पायत बसा म्हणा तुमचं तुम्ही. पण आंबा आंबा बी लय गोड आहे. ओजस ओवी खाऊन खाऊन पाय ना, लवकर लवकर खाऊन पाय. माय बाई व, कुठे गेली हे? घरातच तर होती, मग माझ्यासमोर गेली, बाहेर तर गेलीच नाही. मी तर घरीच आहे. पण स्वयंपाक खोलीत बी नाहीये, हॉलमध्ये बी नाहीये, कुठे आहे मग? आता फक्त रिंकूची रूम राहिली, पण आवाज नाही आला ना काहीच. मज्जा, आज तर मज्जा आली ओवी ओजस आहे ना. आला आला आवाज आला, मज्जा आली म्हणते. कायची मज्जा आली, जाऊन पाहते बरं. पहिले तरी सविता व सविता व, आता डायरेक्टच जाऊन पाहतो, समजते बी काय मज्जा करून राहिली तर. स्वयंपाक राहिला, सगळं राहिलं.
सविता, काय रे सविता हे? सविता, तू काय करून राहिली? मी आंब्याचा रस करायसाठी चिंट्याले आंबे आणले आणि तू आंबे खाऊन घेतले का असेच? माय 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 माय, का हो? आंब्याचा रस नाही केला काय?
आजी, आम्ही ते किती वेळचे आंबे खाऊन राहिलो.
सविता, आंब्याचा रस नाही केला का ते? इला मोठे टोपलं भर आंबे आणून दिले ना मी.
आई, आंबे खायले मना आहे का आम्हाला घरांदी? काऊन मी आंबे खाऊ नाही शकत काय?
अरे डालाभर आंबे खाणं तू, तुला मना आहे का आंबे खायची? पण हे रसासाठी आंबे आणले होते ना, आंब्याचा रस करायसाठी. चिंट्या उद्या गावाला चालला, तुला सांगता नाही आलं का मला? मला टोपलं भर आंबे आणून द्या म्हणून खायसाठी. बोल ना, आंबा रस फसला का तोंडांदी? बोल ना.
असं आहे काय? आंब्याचाच रस खाल्ला पाहिजे चिंट्यानं. भाजी पोळी खाऊन नाही जाऊ शकत काय गावाले? तिकून आला आंब्याचा रस खावा. आंब्याचा रस नाही केला, मन झालं मग आंब्याचा रस कधी बी पाहिजे आपण काही खायला बसलो की तसंच आहे तुमचं घरानं. मग मन नाही होत काय आंबे खायले? मन आहे काय मला आंबे खायले घरांदी?
तू तोंड नाही का मग सांगायला मला? हे आंबे मी खातो, तुम्ही दुसरे आंबे घेऊन या आंब्याचा रस करायला. आता लोक मी गेली नसते का आंब्याचा रस करायला आंबे आणण्यासाठी? होत नाही उरले का ते?
मला सांगू नका तुम्ही. आंबे आणा, रस करा, नाही तर नका करू. एवढे आंबे खाल्ले, आम्ही चाललो मार्केटले, तुम्ही काही करा.
तू मस्ती मुरली नाही का अजून? मुरली नाही का ती मस्ती? थांब, त्या राजाला फोन करून बोलावतो मी आता. पुरी ती मस्ती मुरायला लावतो मी. सासू होणार मी तुझी. सासू समोर कशी बोलतो काय बोलतो, नाही तर त्या माईला बोलावून घेऊन येतो मी. थांब, आज तर त्या वाजा गाजाच करतो चांगला.
आई, आंबा खाऊ नाही मी आता. ओजस खाऊन घेते आंबे सगळे. ओवी, तू पण खाऊन घे आंबे आणि मी बी खाऊन घेतो आंबे. काय होते तेच पाहतो मी. जे जे दबते सून ते ते दाबून पाहते सासू.
हॅलो राजा, कुठे असेल राजा तू? येता येता 2 किलो आंबे घेऊन येतो बरं तू रस करायसाठी.
ठीक आहे, आणतो.
कुठे या भानगोडीच्या नांदी लागत बसतं, भांडणं करतो घरांदी. पोरगा चालला गावले उद्या. पण किती कमाल तिची. मी म्हणून राहिली की स्वयंपाक झाला असेल. काय गोबरी, वा रे वा. मला सांगते ना मग, मला आंबे पाहिजे, मी आंबे खातो, डालाभर आणून द्या मला. चल, त्या पोराला काही नाराज करत नाही मी. या राजाचं काही खरं नाही, मला झाला की आंबे आणायला. चल, मीच जातो बाजारात. घे खाऊन म्हणा तू सगळे सगळे आंबे राहिले सुले बी. काही नको ठेवू आमच्यासाठी.
मनीषाचे बाबा, ओ मनीषाचे बाबा, हे घ्या, झाला तुमचा डब्बा.
बापरे सखूबाई, काय करून राहिली आज?
मनीषाचे बाबा, हा डबा घ्या तुम्ही आणि कामावर जा बरं, आणि मला सुचू द्या घरांनी, मी लय कामं राहिली बरं उन्हाळ्याची बी.
ठीक आहे दे, येतो मी संध्याकाळी.
आता पाय किती चांगले आलूचे चिप्स केले पांढरे फटक. आता ही आलूचे चिप्स घेऊन जातो मी मनीषाच्या घरी. तिच्या सासूला वाटेन की नाही चांगली आहे मनीषाची आई. आलूचे चिप्स मी दिले, गंगूबाई बी मग मला काही काही देते. एकदा विश्वास पटला की पटला.
बरोबर आहे तुमचं सखूबाई, एकदम बरोबर आहे. आवळा देऊन भोपळा घेणं तुम्हीच करावते.
हा मनीषाच्या बाबाचा आवाज कसा बदलला? हा तर शांताबाई सारखा आवाज आहे.
शांताबाई सारखा आवाज नाही, शांताबाई आली ना तुमच्या घरी.
शांताबाई तुम्ही अचानक?
तुमच्या सारख्याच्या घरी अचानकच यायला लागते, त्या वक्ती तुमचे सगळे गुण दिसतात.
चांगलं बोला शांताबाई तुम्ही, मी तुमच्यासोबत चांगलं बोलून राहिली. आता आम्ही हलकट लोकांनी राहिलो. माय पोरीचं बी लग्न नोकरीवाल्या पोरासोबत झालं. घरी नाही आहे माई मनीषा, घालून पाडून बोलता तुम्ही तिच्याबद्दल मले. आता मी एक शब्द ऐकणार नाही आहे, लक्षात ठेवा तुम्ही. सांगा काय म्हणता.
का हो सखूबाई, तुम्ही तर चुलीवर करून राहिले. बाप रे बाप, मस्त आलूचे चिप्स बनवले, सगळं बनवलं. मग तुम्ही पोरीने शिकवलं काय हो असं?
माई पोरगी, माया पोरीले तर एवढं मोठं घर चालवते ना माई पोरगी, कमाई करते, तुम्हाला सगळे सांभाळते, येणारा जाणाऱ्याचं करते. अजून काय करीन माई पोरगी? उलसं काही कमी पडलं की चालले माझं काय भांडण करायसाठी तुम्ही. आता हे सखूबाई ऐकणारे नाही आहे.
चला ना तुम्ही माझ्या घरी. पाहि ना, आंब्याचा रस करायला आंबे आणले, पोरीने सगळे फस्त करून टाकले आंबे. मला सांगते डालभर आंबे आणून दिले असते ना तिले. फोन करून दोन गोष्टी समजून सांगा तुमच्या पोरीले. राय नशील तर चांगली राय म्हणा तू.
नाही तर काय करता हो तुम्ही? आता तुमच्याच्याने होत नाही काही, लक्षात ठेवा तुम्ही शांताबाई. पोरगान पोरगी झाली माझ्या पोरीले, संटी नाही की माई पोरगी तुमच्या अर्ध्या इस्टेटची वारीच बनली. मला शिकवून राहिल्या तुम्ही. आणि तिला सांगतो मी, तुझी सासू आली म्हणतो माझ्या घरी भांडण करायसाठी. तुम्हाला काय वाटते आम्ही दबतो तर तुम्ही दबूनच पाहून राहिले निरा.
सांगा सांगा, तुमचा काही धाक नाही पडला मला, सांगून द्या. तिले तर माहित पडलं पाहिजे असे डबल गुण करावं नाही म्हणून.
अरे वा सासू, सासू अशाले सुनीनं खाल्लं तर सुनीचे गुण गायले आली तिच्या माईच्या घरी. शोभते तुम्हाला असे धंदे?
शोभत नाही सखूबाई, तरी शोभून घ्या लागते तुमच्या पोरीच्या खातीर मला.
आता तुमच्या मैत्रिणीच्या घरी जातो मी, तुमचे हे गुण सांगायले. अशी अशी फिरून राहिले गावांनी म्हणून सांगायले कोणाकोणाले. तुम्हाला काय वाटते मी मनीषा घरी होती त्या लय दबो तुम्हाला मी, तुम्ही त्याचा फायदा उचलला. आता मी आलूचे चिप्स टाकणं होते, एक कुकर झाला की जातो मी सविताबाईच्या घरी, सुषमाबाईच्या घरी.
सांग ना हो तू, जा ना सगळं गावांनी दिलं सांगून, मला सांगून जाता काय? तुला नाही म्हणतो काय मी? जा ना हो, सगळं गावाला सांग ना. माझा का दबाव टाकतं काय त्याचा? याले सांगतो आणि त्याले सांगतो. उद्या तुला म्हटलं नाही पाहिजे माया पोरीला हाकललं घरातून आणि माया पोरीला असं केलं घरातून, म्हणून मी पहिले सांगायला आली.
अहो माय बाई, हिची एवढी हिंमत, माय पोरीले म्हणते घराच्या बाहेर हाकलून दे. हाकलून पाय म्हणा फक्त तू, मी आऊन तू आस मग. काही दबा नाही लागत अशा लोकांनी. कुकर झाला की जातो सविताबाईच्या घरी, तिले सांगतो पाय म्हणतो त्या मैत्रिणीचे गुण कसे आहेत तर.
खरोखर पण सुनही चांगली भेटणं नशिबाच्याच गोष्टी आहेत बरं. नशिबातच पाहिजे सगळं बरोबर, तेव्हाच देव बरोबर करते.
शकुनाबाई, बरं वाटलं की नाही मस्त हॉटेलचं जेवण? तुला म्हटलं की नाही मी, चल आपण हॉटेलमध्ये जाऊ आणि शांतीच्या नावाचं बिल करून टाकू. शांताराम, आज जेवला हॉटेलांदी, उद्या कुठे जेवशील? उद्या तर घरी जेवा लागेल ना. शकुनाबाई, तू काळजी नको करू ना, मी काही रिकामा राहीन काय? मी काही ना काही काम करून तुला पैसे आणून देईन, मी कमाई करून. सून आहे राजा घरी. शांताराम, तू त्या घरी चला जाय नाही तर. शकुनाबाई, मला वाटलं नव्हतं तू अशी म्हणशील म्हणून. मला 2 दिवस नाही झाले तर नाका तोंडाने घुसलो मी. आता शांतीने माझ्या संग असं केलं म्हणून मग मन होतं की शांती स्वतःहून आली पाहिजे मला घ्यासाठी, पण नाही, मी सगळे ओझच होऊन जातो. पण तसं नाही ना शांताराम, आता माझ्या घरी माझ्या हातची राजोट राहिली ना, सगळे राजोट सुनीजवळ गेली. आता ते जसं म्हणेन तसं मला ऐकाच लागते शांताराम. जाऊ दे आता 2 दिवस, 2 दिवस अजून राह. नाही शकुनाबाई, आता मी येतच नाही त्या घरी. जाय तू, पैन मी मय जंगलात जाईन झोपायले. जाय शकुनाबाई. लय सहारा धरला होता शकुनाबाईचा की नाही शांती संग त्या फसनीने बोललो की नाही बा, मै बहीण मला वागवते. शांताराम, कशा गोष्टी करतो तू? मी काय कमाई करायला जातो काय? तू म्हणशील तर मी त्यासाठी कमाई करायला बी जातो. नाही शकुनाबाई, काही कमाई करायला जाऊ नको तू. पाहतो मी मय काय करायला लागते तर. चल येतो मी, जातो मी महादेव भाऊच्या घरी भेट घेतो. पाहिनं काल जुनी घातलं ना सुलोचनानं, सांगताना का उपाशी ठेवू मी? शांताराम इकडे इकडे ये. नाही शकुनाबाई, मी काही येत नाही आता, जाय तू. शांताराम ये म्हटलं ना. सांग काय म्हणतं. चल शांताराम, राह ना 2-3 दिवस, राह 2-3 दिवस. पोंगी पोंगी शकुनाबाई, शांती दिसली. तू म्हणशील तर मी शांतीले माफी मागायला लावतो. मैले सांग लवकर माफी मागू काय? आणि चाललो जातो शांतीच्या सोबतच घरी मी. शांती, एवढा पावरान गेली तू? शेलून नवरा चालला, ननद चालली, बोलायला तयार नाही.
त्या लायकचे लोकांना तुम्ही जशाच तसंच वागा लागते. लय कामात मले, तुमच्यासारखी रिकामी नाही आम्ही दोघं बहीण भावासारखी.
पाहिलं पाहिलं शांताराम, त्या बायकोची मस्ती गेली काय पाहिलं ते? पाहिलं शकुनाबाई, तूच पाय आता.
खरं सांगतो शकुनाबाई, त्याच्यानं बोललो मी, नाही तर मी त्या शांतीला आता माफी मागून घरी चाललो गेलो असतो. आणि घरी माझी सगळी सोय होते. दोन गोष्टी ऐकतो पण मला सगळं बरोबर भेटते शकुनाबाई. त्या घरी मला साधा चहा नाही भेटत. शांती शांती.
कायची होय, कायची होय शांती शांती. आता शांती म्हणायचा अधिकार नाही राहिला तुम्हाला, लक्षात ठेवा तुम्ही.
असं नको बोलू शांती, तुझ्याशिवाय मला गमत नाही शांती.
आता बहीण आहे ना गमेले, जा जा जा, 2 दिवस झाले फक्त, जा बहीणच्या घरी जा, मस्त राहा 5-6 महिने.
शकुनाबाई, मला वाटते 5-6 महिने शांती मला येऊ देत नाही आता. तिनं ठाम निर्णय केला वाटते शकुनाबाई. आता आता कसं करू मी? जाय तू महादेवच्या घरी जातो म्हणस ना, जो महादेवच्या घरी. आपस ते सविता करते काही ना काही. शकुनाबाई, मी एवढे बहीण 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 म्हणतो, त्यासाठी मी शांतीसमोर किती भांडण करतो, आणि तू तू भावाला सोडून देतो. शकुनाबाई लक्षात ठेव, आज जर ते आम्हाला सोडलं ना, मी तुले कधीच सहारा देणार नाही. नाही शांताराम, नाही असं नको करू शांताराम, तुझ्याशिवाय मला कोणी नाही शांताराम. चल चल, माझ्या सुनीच्या खातीर मी मजबूर झालते शांताराम, चल. सविताबाई, 100 वर्ष आयुष्य आहे सविताबाई. बापरे, आता म्हटलं एवढं झालं की मी तुमच्याच घरी येणार होती सविताबाई. पण घ्या सखूबाई, तुमच्या मनातलं मी ऐकलं की नाही आणि लगेच धावत पायत आली तुमच्या घरी. बोला बोला. थांबा, मला आता एवढे आलूचे चिप्स टाकून देऊ द्या, तोपर्यंत तुम्ही घरात बसा. मस्त मी नाश्ता बनवतो, आणतो तुमच्यासाठी. बसा बसा. आता काही आपल्याला कमी नाही आहे सविताबाई, आपला जवळ बी नोकरीवाला आहे. बसा घरात बसा. ठीक आहे सखूबाई. बापरे, पाय बरं सखूबाईले किती जवायचा आधार आहे. देवा, मला बी जवळ असाच भेटला पाहिजे रे बापा, सासूचं घर चालवणारा. तर सखूबाई, सखूबाईनं कधी आलूचे चिप्स केले होते ते एवढे? नाही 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 नाही, कधीच नाही केले. काय माहित काय म्हणते तर, शांताबाई बद्दल बोलते की कोणाबद्दल बोलते तर. जाऊ दे आता, नाश्ता देतो म्हणते ना, माझ्या घरचं एकट्यानं वाचून जाते, नाश्ता करूनच जातो आता. बोलले ना काही बी, हावले हाव केलं की झालं.
मनीषा कुठे गेली? मनीषा आली आली. गंगूबाई कनी फालतू बोलावलं मला, मला घरी जावं लागते ना, आंबे न्या लागतात, चिंता येईन.
अरे शांता काकू, खूप दिवसांनी आला तुम्ही.
काय तो मनीषा, मी चालली होती बाजारात आंबे आणण्यासाठी, तू सासू भेटली. शांताबाई 2 मिनिटं चल, शांताबाई 2 मिनिटं चल. सांग आता तिचाही मान ठेवा लागते. मी लय घईन द्याव मनीषा.
शांता काकू, सविता ते आलीच नाही माझ्या घरी. सविता त्याला निरोप देता बरं, मनीषाने बोलावलं म्हणून.
ठीक आहे मनीषा, देतो मी निरोप. चल मग सांगतो त्या सासूला आलती म्हणून. येऊ मग मी?
नाही नाही शांता काकू, चहा काही घेतल्याशिवाय आई कल्ला करतील ना मला. थांबा काकू, 2 मिनिटातच आली मी.
मनीषा, तुला पण समाधान वाटलं? ठीक चालू आहे ना मनीषा?
हो काकू, तुमच्या आशीर्वादानं सर्व काही ठीक चालू आहे. काकू थांबा, तुम्ही आता घरी आला ना, चहा घेऊन जा. आलीच मी 2 मिनिटात.
पण गे मंडळी, किती प्रेमाने बोलते पोरगी. अरे दोन शब्द प्रेमाने बोललं किती मनाला बरं वाटते. नाही तर ते मैसून पा.
खाव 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 खाव. चला मंडळी, पण तुमची तर मज्जा होते ना. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. शांताबाईची एवढीच नाराजी आहे. गुलशन शर्मा, राजस्थान. वैशाली कुंडलकर, मुंबई. उमाताई राऊत, भुसावळ, खानदेश. मीना मोरे, रत्नप्रभा ठाणेकर, रामटेक. शिवलीला कैलास केडे, कविता खामगड, राहणार पुणे. नर्मदा जालिंदर बेडके, राहणार मुंगी. चित्रा शिंदे, रुपाली इंगळे, प्रियंका बनसोड, अकोला. प्रियंका आणि वैभव राऊत, तुम्हा दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग आपण गंगूबाईच्या घरी आलो, मनीषाच्या सासरी बरं. या मग तुम्ही पण चहा घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. उद्याच्या भागात पाहू मग आंब्याची मजा.